पाण्यासाठी उद्धव सेनेचा जीवन प्राधिकरण कार्यालय ठिय्या. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या ढिसाळ कारभारामुळे शाहूनगरच्या नागरिकांना गेले चार दिवस पाणी मिळाले नाही. विद्यमान आमदार नेमकं करतोय तरी काय, असा रोखठोक सवाल शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सचिन मोहिते यांनी उपस्थित केला आहे. काही तासात पाणी पुरवठा सुरळीत न झाल्यास जीवन प्राधिकरण कार्यालयात टाळे ठोकू असा इशारा त्यांनी दिल्याने साताऱ्यात खळबळ उडाली आहे.
त्याचं आम्ही तातडीनं नवीन पॅकिंग आणि सगळं ते वॉल डिसमेंटल करून जस्ट आत्ता मी ते जोडून चालू करायला सांगितलेलं आहे. त्याचा मी आता तुम्हाला व्हिडिओ पण दाखवू शकतो. तर ते पॅकिंग आता जोडून झालेलं असेल आणि ते पंप चालू पण झाला असेल. तथापि तुम्ही एक अर्धा तासात तुम्हाला हे पाणी चालू होईल तिथलं आणि बाकीचं सगळे पंप चालूच आहेत, त्याचा काही विषय नाहीच आहे. हा पंप बंद असल्यामुळं तिथं बाकीच्या पंपाला आपण हे करू शकत नव्हतो. तर आता सर्व पंप चालू होतील आणि पाणी पुरवठा सुरळीत होईल.
इथून पुढे पाणी पुरवठा सुरळीत झालाच पाहिजे.
जा होणार शंभर टक्के. आताचा एका तासाभरातच तुम्हाला ते सुरळीत झालेलं असेल.
नाही, पंधरा दिवसांनी पुन्हा हा प्रश्न नको.
नाही नाही, ते काय ह्या गोष्टी काय असतात, त्या तांत्रिक बाबी अशा आहेत ना की आता पॅकिंग फाटलं ते एवढे तीनशे साडेतीनशे एमचे वॉल आहे, ते जर पॅकिंग बदलायचं म्हणलं तर मला तो पंप सरकवायला लागतो आणि ते सरकून पॅकिंग टाकून व्यवस्थित आवळून घ्यायला लागतं. नाहीतर काय होतं, थोडंसं इकडं तिकडं झालं.
नाही साहेब, कसं आहे, एक दिवसाचा विषय नाहीये, गेले आठ दिवस विस्कळीतपणा आहे, तो वेगवेगळ्या कारणाने आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हां, हो हो
कारण काय असू दे, जनतेला तुम्ही टेक्निकल कारण सांगू नका. जनतेला फक्त पाणी व्यवस्थित वेळेत मिळालं पाहिजे.
हो,
जनतेला पाणी वेळेत मिळणं हे सर्वात महत्वाचा विषय आहे आमचा.
चालू होतंय आता.
बाकी तुमच्या पद्धतीनं तुम्ही कसं करायचं ते करा.
आता पंप चालू होतोय आणि व्यवस्थित पाणी पुरवठा सुरू होतोय.
द्या इकडं पत्र द्या
वजन कोणा कोण घेणार आहे?
या की तुम्ही इथं उभे राहा. हे घे रे बाबा.
कुठं द्या.
नाही, असू द्या, असू द्या. शिवराज द्या. दिसते दिसते.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाच्या विरोधात आज या ठिकाणी तीव्र पद्धतीचं हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून सातारा शहरात बऱ्याच ठिकाणी पाणी पुरवठा केला जातो. त्याच्यामध्ये बऱ्याचशा उपनगरांचा प्रामुख्याने सहभाग आहे. याच्यामध्ये जी मोठी उपनगरं आहेत त्याच्यामध्ये शाहूनगर उपनगराचा सर्वात जास्त मोठ्या प्रमाणात सहभाग आहे. या उपनगराला कायम त्रिशंकू भाग संबोधलं गेलेला आहे. आजपर्यंत नगरपालिकेच्या हद्दीत असून नसल्यासारखं, आता हद्दवाढ झाली तर शहरात आहे पण पाणी पुरवठा विभागात नगरपालिकेच्या ताब्यात नाही. अशा परिस्थितीत सातारा शहरामध्ये अत्यंत वाईट अवस्था प्रशासकीय स्तरावर आपल्याला बघायला मिळते. पाणी ही माणसाची मूलभूत गरज आहे. मूलभूत पाण्याशिवाय माणूस जगू शकत नाही. इतर गोष्टीशिवाय माणूस जगू शकतो पण पाण्याशिवाय माणसाला जगताच येत नाही. असं असताना गेली आठ दिवस शाहू नगरवासियांना अत्यंत वाईट अवस्थेत जीवन काढावं लागत आहे. जीवन प्राधिकरण नाव आहे आणि पाणीच नाहीये. पाण्याला जीवन म्हटलं जाते.
परंतु सोशिकता किती असते हे शाहूनगरवासियांनी या प्राधिकरणाला दाखवून दिलेलं आहे. कसल्याही पद्धतीचं तीव्र आंदोलन या लोकांनी उभारलं नव्हतं, परंतु आज संयमाचा बांध फुटलेला आहे. आमचे शहर प्रमुख शिवराज टोणपे याच भागात राहतात. ही समस्या त्यांच्या माध्यमातून समोर आली आणि आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं इथं आंदोलन करण्यात आलं आणि त्याचं फलित असं आहे की आज लिखित स्वरूपात इथल्या डेप्युटी इंजिनियरने आम्हाला लिहून दिलेलं आहे की काही तासाच्या आत सातारा शहरात जसा पाणी पुरवठा आहे तशाच पद्धतीनं शाहू नगरात सुद्धा पाणी पुरवठा रितसर सुरळीत करण्यात येईल. आणि असं लिहून दिल्यानंतर जर का याच्यावर कारवाई झाली नाही तर याच कार्यालयाच्या याच दरवाजाला शिवसेनेच्या वतीनं टाळं ठोकण्यात येईल आणि अजिबात इथं काम चालू दिलं जाणार नाही. ही ग्वाही आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही देत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना शिवसेना शिवसेना.
जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
Maharashtra Police News चोवीस साठी सातारा जिल्हा संपादक चांगदेव काळेल. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.